श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे sarvpitruamavsya. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा केली तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो, मी कितीही देवाची पूजा केली, सेवा केली तरी पण मला त्याचे फळ मिळत नाही. आता या दिवशी आपण घरामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही, तसेच अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही घरामध्ये आणायच्या नाही. आपण त्या वस्तू जर घरामध्ये आणल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते, आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणालाही देऊ नये. तर या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील आपल्या पूर्वजांचा पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. सनातन परंपरेमध्ये या महिन्याच्या अमावस्येचे खूप जास्त धार्मिक महत्त्व मानले गेले आहे, कारण हा पितृपक्षात केल्या जाणाऱ्या श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानाचा अंतिम दिवस असतो. हिंदू मान्यतेनुसार याच दिवशी पितरांची विधी विधानाने पूजा केल्यानंतर त्यांना निरोप दिला जातो. हिंदू मान्यतेनुसार ज्या लोकांना आपल्या पितरांच्या मृत्यूची तारीख माहीत नसते ते सर्वच जण याच दिवशी आपल्या पितरांचे विधिविधानाने श्राद्ध करतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कधी आणि कसे श्राद्ध करावे याबद्दल देखील आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. पंचांगानुसार पितरांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाणारी अमावस्या आपल्याला एकवीस सप्टेंबरला साजरी करायची आहे. हिंदू मान्यतेनुसार सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी व्यक्तीने तन आणि मनाने पवित्र झाल्यावर आपल्या पितरांचे चित्र दक्षिण दिशेला एका चौरंगावर ठेवून गंगाजलाने पवित्र करावे. त्यानंतर पुष्प हार अर्पण केल्यानंतर धूप दीप दाखवावा. यानंतर पंचबली काढावा, ज्यात पितरांसाठी विशेषतः नैवेद्य लावावा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण देण्यासाठी एक दिवस आधीच आदरपूर्वक आमंत्रित करावे. त्यांना जेवण दिल्यानंतर यथाशक्ती अन्न, धन इत्यादी देखील दान करावे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी शक्य असल्यास कोणत्याही नदीच्या घाटावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली श्राद्ध करावे. तसेच सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांच्या श्राद्धासोबतच तर्पण आणि पिंडदान इत्यादी करावे. पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी गाय, कुत्रे, कावळा, देव आणि मुंग्यांसाठी नैवेद्य काढायला मुळीच विसरू नका. सर्व पितृ अमावस्येचे पुण्य मिळवण्यासाठी एक किंवा तीन किंवा पाच ब्राह्मणांना जेवणासाठी आमंत्रित करावे. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर कोणत्याही एका ब्राह्मणासाठी अन्न आणि धन काढून ते नक्कीच तुम्ही दान करा. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही वस्तू या घरामध्ये चुकूनही आणायच्या नाही.
घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मी आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते. तिचा नकारात्मक परिणाम हा आपल्याला बघायला मिळतो. आता अगदी लक्ष्मीपूजन असते तेव्हा आपण केरसुनी व झाडू घरी आणत असतो, पण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण केरसुनी व झाडू चुकूनही घरामध्ये आणायचा नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी आणू शकता, पण हा दिवस आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणासाठी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी अगदी आपण तेल देखील खरेदी करायचं नाही किंवा अगदी तेलाने देखील मालिश करायची नाही. आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी व नंतर आणले तर चालते, पण हा दिवस आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. तसेच अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरामध्ये आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी करायच्या पूजनाचे साहित्य हे देखील आधीच आणून ठेवावे, त्या दिवशी आणू नये असे म्हटले जाते. आता अगदी तुमचा विवाह असेल किंवा इतर कोणताही शुभ कार्य असेल तर त्यासाठी तुम्हाला काही वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्या देखील या दिवशी करायच्या नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी खरेदी करू शकता, पण हा अमावस्येचा दिवस टाळायचा आहे. आता अमावस्येच्या दिवशी अशा काही वस्तू आहेत की ज्या चुकूनही ग्रहण करायच्या नाही. म्हणजे जर आपल्याला एखाद्या व्यक्तीने काही वस्तू खायला दिल्या तर त्या वस्तू चुकूनही ग्रहण करायच्या नाही. विशेषतः सफेद रंगाची बर्फी असेल किंवा सफेद रंगाचा पेढा असेल, सफेद स्वरूपामधील एखादी वस्तू जर तुम्हाला तुमच्या शेजारच्या व्यक्तीने जर खायला दिली तर ती चुकूनही ग्रहण करायची नाही. कारण की सफेद पदार्थांवर भरपूर प्रमाणामध्ये तांत्रिक क्रिया केली जाते. आता पहिल्या काळामध्ये या गोष्टी खूप घडायच्या, पण आता या कुठेतरी बंद झालेल्या आहे, पण अजूनही कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहे. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. व्यक्ती फक्त तोंडावरती चांगले गोड गोड बोलतात आणि मागे मात्र त्यांच्या मनामध्ये कटुता ही भरलेलीच असते. त्यामुळे अगदी सहजासहजी तरी आपण चुकूनही कुणावर विश्वास ठेवायचा नाही. अमावस्येचा दिवस तरी टाळायचा आहे.
घरामध्ये लहान मुले असतात तर त्यांना ही गोष्ट सांगून ठेवायची आहे, कारण की त्यांना कोणी काही खायला दिले तर ते लगेच खायला घेत असतात. विशेषतः सफेद रंगाचा जो काही पदार्थ जर तुम्हाला कोणी खायला दिला तर तो तुम्ही चुकूनही ग्रहण करायचा नाही. तो तुम्ही तसाच टाकून द्या, पण तो तुम्ही चुकूनही ग्रहण करू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता तुमची खूपच जवळची व्यक्ती असेल, अगदी तुमची सख्खी बहीण असेल किंवा इतरही खूपच जवळची व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीकडून तुम्ही एखादा पदार्थ ग्रहण करू शकता. पण शक्यतो तरी या दिवशी सफेद रंगाचा पदार्थ कुणी खायला दिला तर तो आपण टाळायचा आहे. तसे आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात आणि आपल्याला देखील ते समजत असते, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले राहतात म्हणून आपण त्या व्यक्तींसोबत राहत असतो. तर अशा व्यक्तींच्या इथे आपण या दिवशी जेवण चुकूनही करायचे नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी काळ्या रंगाची साडी असेल, काळ्या रंगाचा ब्लाऊज असेल किंवा अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. कारण की मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण काळ्या रंगाकडे नकारात्मकता ही खेचली जाते आणि अमावस्येच्या दिवशी तर विशेषतः. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र आपण चुकूनही परिधान करायचे नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी जर आपल्याला कुठेही शुभ यात्रा करायची असेल तर तो दिवस टाळायचा आहे. अगदी कुठे लांब तीन चार दिवसाची यात्रा असेल तर अमावस्येच्या दिवशी आपण चुकूनही निघायचं नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी घरातून बाहेर निघू शकता, पण अमावस्येच्या दिवशी लांब यात्रेसाठी आपण जायचं नाही. आता तुम्हाला जायचंच असेल तर अशा वेळेस तुम्ही नारळ फोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जाऊ शकता. आता आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणालाही देऊ नये. तर आपण तांदूळ, मीठ, साखर या वस्तू साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. या वस्तू संपण्याच्या अगोदर आपण घरामध्ये आणून ठेवायच्या आहे. आता मीठ हे जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मीसोबत मीठ देखील आलं होतं, त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं रूप समजलं जातं. त्यामुळे या दिवशी मीठ आपण चुकूनही कुणाला द्यायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा कोणतीही व्यक्ती असो, तिने जरी मीठ मागितलं तरी पण आपण मीठ हे चुकूनही कुणाला द्यायचं नाही. त्यानंतर धने, धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धन्याची देखील पूजा करत असतो, त्यामुळे या दिवशी धने आपण चुकूनही कुणालाही द्यायचं नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे तर ते म्हणजे दूध किंवा दही. आता या दिवशी आपण दही देखील सेवन करू नये. दही जर सेवन केलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. अगदी अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेस आपण दही हे सेवन करायचं नाही किंवा दह्याचा कोणताही पदार्थ असेल तर तो देखील सेवन करायचा नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता sarvpitruamavsya आहे, त्यामुळे या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे आपण दही खाणे टाळायचं आहे. तसेच आपण या काळामध्ये दूध दही कुणालाही देऊ नये. तसे तर आपण संध्याकाळच्या वेळी दूध दही कुणालाही देत नाही, पण अमावस्येच्या दिवशी अगदी सकाळी देखील आपण दूध दही कुणालाही द्यायचं नाही. आपण जर ते दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते.
तसेच अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता वातावरणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे अगदी आपण एखाद्या ठिकाणी कधीही जात नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल तर ते देखील आपण टाळायचं आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील झाडू देखील कोणाला द्यायचा नाही. झाडू साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजला जातो. आता सहसा झाडू तर कोणी मागत नाही, पण नवीन कोणी व्यक्ती राहायला आले तर अशा व्यक्ती झाडू मागत असतात. तर आपण आपल्या घरामधील झाडू हा कोणालाही द्यायचा नाही. आपण जर झाडू दिला तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास हा होत असतो. तसेच या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद हे देखील होऊ द्यायचे नाही. अगदी जावा जावा असतील किंवा सासू सुना असतील, कारण की घरामध्ये भांडण तंटे वादविवाद झाले तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही तर पसरतच असते आणि वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आणि भांडण झाल्यामुळे त्यानंतर आपण जर पूजा करायला बसलो, सेवा करायला बसलो तर आपले लक्ष त्यामध्ये लागत नाही, आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही पदार्थांचे सेवन हे चुकूनही करायचं नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार. आता अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून नवरात्र सुरू होत आहे आणि नवरात्रामध्ये मांसाहार करत नाही, त्यामुळे भरपूर व्यक्ती हे अमावस्येच्या दिवशी मांसाहार हा करत असतात. पण आपण जर या दिवशी मांसाहार केला तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही, उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आता अगदी तुम्ही म्हणशाल बाहेरून मांसाहार करून आलं तर घरात चालेल का, तर असंही चालणार नाही. कारण की घरामध्ये एखादी व्यक्ती पूजा पाठ करत असते आणि बाहेरून एखादी व्यक्ती जर घरामध्ये मांसाहार करून आली तर ती व्यक्ती जी काही पूजा करते, सेवा करते तर त्या व्यक्तीला देखील त्या पूजेचे सेवेचे फळ मिळत नाही. त्यामुळे या दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. तसेच कांदा लसूण देखील टाळायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. अमावस्येचा अगोदरचा जो दिवस आहे तर त्या दिवशी देखील आपण कांदा लसूण हा खायचा नाही आणि मांसाहार देखील करायचा नाही. त्यानंतर काही भाज्यांचे सेवन करायचे नाही, तर त्यामध्ये मसूर डाळ आहे, वांग्याची भाजी आहे, कोबीची भाजी आहे, तर या भाज्या आपण या अमावस्येच्या दिवशी चुकूनही खायच्या नाही. तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Allrounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.